नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, B M S B H M S private stray vacancy round तीनचा cut off हा आलेला आहे, रिझल्ट लागलेला आहे. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार मी तुम्हाला इथे बी एम एस आणि बी एच एम एसचा सुद्धा अगदीच तुम्हाला स्क्रीनवरती काढून दाखवणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्षात येईल. आणि त्याचबरोबर बी एम एस प्रायव्हेटसाठी सुद्धा कोणते पर्याय उरलेले आहेत तेही अगदी मी तुम्हाला सांगणार आहे. तर अगदी स्क्रीनवरती तुम्ही हा रिझल्ट पाहिलेलाच असेल. तर मी ओरली एक सांगू इच्छिते की ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीनचा जो रिझल्ट आपला डिक्लेअर झालेला आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे तर त्यांनी कृपया अगदी सर्व वेळेवरती प्रोसेस कंप्लीट करून घ्या. कारण राऊंड तीनचा जो रिझल्ट लागलेला आहे स्ट्रे वॅकन्सी, तर त्याचं जॉईनिंग आहे, फिजिकली जॉईनिंग आहे सोळा, सतरा आणि अठरा, म्हणजे आज, उद्या आणि परवा. तर मग अठरा तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत तुम्हाला तिथे जाऊन फिजिकली जॉईनिंग करायचं आहे. आणि काही अडचण असल्या तर मी नक्कीच मला संपर्क करू शकता. आणि त्याचबरोबर online stray vacancy round four सुद्धा लगेच त्याचा रिझल्ट लगेच लागणार आहे आणि तोही रिझल्ट अगदी आठ अठरा डिसेंबरला रिझल्ट डिक्लेअर होणार आहे राऊंड फोरचा, स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा. ओके, पण त्यामध्ये तुम्हाला no need to choice again, म्हणजे तिथं चॉईस फिलिंगची सुविधा उपलब्ध राहणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झालेली नाही आहे, जे विद्यार्थी वेटिंगमध्ये आहे त्या विद्यार्थ्यांसाठी डायरेक्ट रिझल्ट डिक्लेअर केला जाणार आहे. तर जवळजवळ सगळ्यांना माहितीच आहे की आपल्याला रिझल्ट आपल्याला कट ऑफ किती गेलेला आहे, तर ही लक्षात आलेलंच आहे तुम्हाला. आणि त्याचबरोबर अगदी आपल्याला इथं पाहायला गेलं तर अगदी ओपनचा सुद्धा cut off two seventy nine हा बी एम एसचा राहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना आणि जे कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत तर एस सीचा हा टू सेवन्टी एट राहिलेला आहे आणि एस टीचा आहे दोनशे एकोणतीस एवढा राहिलेला आहे. पण ज्या विद्यार्थ्यांना अगदी बी एम एसच करायचं आहे किंवा रिपीट करायचं नाही, ज्यांचं बजेट कमी आहे, तर त्या तमाम विद्यार्थ्यांसाठी बी एम एस प्रायव्हेटसाठी पर्याय उपलब्ध आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना बी एम एस करायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांना नक्कीच मला कॉल करा, कारण आज एकच दिवस आपल्याकडे शिल्लक आहे. तर आज उशिरा तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत मला सांगितलं तरीही काही हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो, कारण रजिस्ट्रेशन सध्या चालू झालेलं आहे. असे दोन राज्य आहेत की त्या ठिकाणी तुम्ही अगदी कमी मार्कावरती आणि कमी फीमध्ये सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता. तर तामिळनाडू ह्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तिथे ॲडमिशन्स करून द्यायचं हंड्रेड पर्सेंट मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण तिथे फी स्ट्रक्चर फार कमी आहे. फक्त एका वर्षाला दीड लाख रुपये आणि हॉस्टेल मेस असं एक लाख रुपये, असं टोटल साडेबारा लाखामध्ये तुम्हाला तिथे पॅकेज अवेलेबल आहे. आणि मार्क जर तुम्ही म्हणाल तर वन फोर्टी फोर प्लस असेल तरीसुद्धा विद्यार्थ्यांना तिथे हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी दुसऱ्या राज्याचा पर्यायसुद्धा मी तुम्हाला तिथे सांगितलेला आहे आणि कर्नाटका राज्यामध्ये सुद्धा तुम्हाला तिथं पर्याय आहे, पण तिथली फी जरा थोडीशी जास्त आहे कम्पेअर टू तामिळनाडूपेक्षा, कारण तिथल्या कॉलेजमध्ये तुम्हाला तेरा ते चौदा लाख या पॅकेजमध्ये तुम्हाला ट्युशन फीसमध्ये तिथे ॲडमिशन करून देता येणार आहे आणि त्या ठिकाणी हॉस्टेल मेस वेगळं असणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना अगदी दोनशे दो दोनशे पंचा अठ्ठ्याहत्तर ते एकोणऐंशी म्हणजे टू एटीच्या आतमध्ये मार्क असतील तर त्या विद्यार्थ्यांना जर नम नंबर लागला नाही आहे तर आप तुम्ही कट ऑफ पाहू शकला असाल तर टू सेवन्टी नाईन हा ओपनचा गेलेला आहे आणि इतर कॅटेगरीचा सुद्धा अगदी टू सेवन्टी सेवन असा राहिलेला आहे. फक्त कॅटेगरी म्हणजे एस सी कॅटेगरीचा टू सेवन्टी एट आहे आणि एस टीचा दोनशे एकोणतीस एवढाच राहिलेला आहे. तर तुम्हाला ह्यापेक्षा कमी मार्क असेल तर चौथ्या राऊंडमध्ये अगदी एखादा मार्क फक्त खाली येऊ शकतो. पण ज्या विद्यार्थ्यांना दोनशे पंच्याहत्तरच्या खाली मार्क आहे त्यांना बी एम एस करायचं, त्या विद्यार्थ्यांसाठी ही गोल्डन ॲपॉर्च्युनिटी राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही नक्कीच विचार करा. ता तामिळनाडू राज्यातसुद्धा खूप सारे विद्यार्थ्यांचे आम्ही ॲडमिशन्स केलेले आहेत. तर तिथं विद्यार्थी महाराष्ट्रीयन मुलं आणि मुलीसुद्धा खूप मोठ्या संख्येने आहेत. तिथे प्रत्येक अगदी सेकंड इयर, थर्ड इयर, जे फायनल इयरचे जे सिनियर स्टुडंट आहेत त्यांच्याशी तुम्हाला कनेक्ट करून दिलं जाईल अगदी. त्यामुळे तिथे भाषेचाही काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येक टप्प्यावरती आमची टीम तुम्हाला ते मदत करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पुढे बी एम एससाठी सुद्धा पर्याय उपलब्ध आहे, तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. ज्या विद्यार्थ्यांना खरोखरच बी एम एस करायचं आहे, वर्ष वाया घालवायचं नाही, त्या विद्यार्थ्यांना नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनवर दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आता तुम्हाला बी एम एस आणि बी एच एम एसचा कट ऑफ सांगणार आहे. तर तुम्हाला इथे मी स्क्रीनवरती पूर्णपणे काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना बी एम एससाठी टू सेवन्टी नाईन राहिलेला आहे कट ऑफ आणि बी एच एम एसचा बघितलं तर एक टू वन फोर दोनशे सॉरी ओपन कॅटेगरीचा दोनशे एकोणऐंशी राहिलेला आहे आणि बी एच एम एसचा दोनशे चौदा एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. ओके, आणि त्याचबरोबर नेक्स्ट कॅटेगरी जर आपण इथं पाहाल तर इथे मी तुम्हाला S C B C S C B सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा two seventy seven B M एसचा राहिलेला आहे आणि बी एच एम एसचा वन सिक्स्टी नाईन एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. ओके, आणि नेक्स्ट कॅटेगरी आहे ते ओ बी सी. नेक्स्ट कॅटेगरीसाठी सुद्धा इथे मी ओ बी सीचा तुम्हाला कट ऑफ इथं मी सांगत आहे. बी एम एसचा टू सेवन्टी एट आणि बी एच एम एसचा बघाल तर दोनशे तीनवरती सीट अलाउड झालेली आहे बी एच एम एसला. ओके, आणि नेक्स्ट जी कॅटेगरी मी इथे तुम्हाला इथं सांगणार आहे ती S C category. S C कॅटेगरीचा बी एम एसचा कट ऑफ हा टू सेवन्टी एट एवढा हा राहिलेला आहे आणि बी एच एम एसचा वन नाईंटी नाईनवरती सीट अलाउड झालेली आहे. ओके, आणि त्यानंतर जी मी नेक्स्ट कॅटेगरी इथं मी तुम्हाला दाखवणार आहे व्ही जे कॅटेगरी. तर व्ही जे कॅटेगरीचा बी एम एसचा हा टू सेवन्टी एट एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे आणि N T B N T बीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा बी एम एसला टू सेवन्टी नाईन एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. आणि एन टी सीचा जर आपण जर विचार केला तर इथं मी तुम्हाला एन टी सीचं सुद्धा मी इथे तुम्हाला काढून दाखवते, म्हणजे लक्षात येईल.
बी एम एसचा कट ऑफ हा टू सेवन्टी एट एवढा हा राहिलेला आहे. आणि एन टी डीचा जर आपण विचार केला, N T D N T डीचा विचार केला तर टू सेवन्टी सेवनवरती सीट अलॉट झालेली आहे एन टी डीच्या विद्यार्थ्याला बी एम एससाठी. आणि त्याचबरोबर पुढची नेक्स्ट कॅटेगरी तर मी तुम्हाला एस टी कॅटेगरी सांगत आहे. एस टी कॅटेगरीचा बी एम एसचा दोनशे एकोणतीसवरती कट ऑफ झालेला आहे, सीट अलॉट झालेली आहे बी एम एसची. आणि बी एच एम एसची वन थर्टी सेवन, तर बी एच एम एसची वन थर्टी सेवनला कट ऑफ हा गेलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे पूर्णपणे मी तुम्हाला आपापल्या कॅटेगरीनुसार B M S, B H M एसचा सुद्धा कट ऑफ हा मी सांगितलेला आहे प्रायव्हेट कॉलेजचा, अगदी राऊंड स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीनचा. तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड फोरचा अगदी एखादा मार्काने तिथे कट ऑफ खाली येण्याची चान्सेस मॅक्झिमम राहणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना अगदी बी एम एस घ्यायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. म्हणजे अदर राज्यांमधले पर्याय उपलब्ध आहेत, कारण त्यामध्ये जाण्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे आणि ते रजिस्ट्रेशनची डेट ही उद्या दुपारी बारापर्यंतच राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला कन्फर्मेशन आजपर्यंत मग तुम्हाला सांग सांगावं लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला तिथं आम्ही कॉलेजशी बोलून तुमचं तिथे ॲडमिशन सीट बुक करून पुढची प्रोसेस चालू करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे ते नक्कीच कॉल करा. मी माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे आणि कॉलिंग नंबर पण दिलेला आहे. एनी टाईम कॉल मेसेज करून डिटेल्स माहिती विचारू शकता आणि तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.